सर्वार्थसिद्धी तत्वार्थ सूत्राचा टीका ग्रंथ, अध्याय दुसरा. जीवाचे, संसारी जीवाचे वेगवेगळ्या विवक्षेने भेद करून दाखवतात. त्यातलं स्थावर आणि त्रस ही जोडी चाललेली होती आपली. स्थावराचं काल वर्णन पाहिलं. प्रत्येक स्थावर जीवाला हा आवाजच नाही येत, म्हणजे ते थोडंसं वेळांना सांगून ते तुम्ही नाही कोणाला तरी पाठवून ते इकवून ते दुरुस्त करा. इथले तसंही केला तरी तो नाहीच येत. इको चार प्रकारचा स्थावर, एक एकेका स्थावर जीवाचे आपण चार प्रकार काल पाहिले होते. जसं पृथ्वीवर लावून दाखवलं, पृथ्वी, पृथ्वी काय, पृथ्वी कायिक आणि पृथ्वी जीव, त्याचा खुलासा काल आपण सगळा पाहिला. हिंदीसुद्धा आपण वाचलाय. या पृथ्वीप्रमाणे बाकीचं सगळं लावून घ्यायचं. त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की स्थावर जीवाचं वर्णन कमी आहे म्हणून आम्ही ते आधी घेऊन घेतो. आता सूत्रातला शब्द राहिला होता त्रस. तर त्रस म्हणजे काय याचा खुलासा करतात. पान नंबर एकशे पंचवीस आहे, सूत्र चौदावं. अथ त्रसः केते इति अत्र उच्यते. त्रस कोण आहेत याचा खुलासा करतात म्हणतात या पुढच्या सूत्रामध्ये. द्विंद्रिया दयास्त्रसः, द्विंद्रियाह, द्विंद्रिया दयाहा हा त्यातला शब्द आहे. आदी, आदीचं अनेक वचन झालं. द्विंद्रियापासून सुरू करून त्याच्या पुढे संज्ञी पंचेंद्रियापर्यंतचे सगळे जीव त्रस येणार आहेत त्याच्यात. आदी म्हणजे सुरुवातीला द्विंद्रिय शब्द आहे आणि त्याच्या पुढे मग क्रमाने येणार आहे, म्हणजे तींद्रिय, चतुरिंद्रिय, असंज्ञी पंचेंद्रिय आणि संज्ञी पंचेंद्रिय, ह्या सगळ्यांना मिळून एकत्रित संज्ञा आहे त्रस. टीका, द्वे इंद्रिये यस्य सहा अयम द्विंद्रियः. ज्या जीवाला दोन इंद्रिय आहेत त्या जीवाला द्विंद्रिय जीव म्हणतात. इंद्रिय असणं आणि त्या जीवाला त्या इंद्रियांच्या संख्येने ओळखलं जाणं. इंद्रिय ही रचना पुद्गलाची, दोन इंद्रिय असो तीन इंद्रिय असो, ही बाह्य रचना जी आपण शरीराची पाहतो ती, पण त्या शरीराला धारण करणारा जो जीव आहे त्यालाही नाव दिलं गेलं द्विंद्रिय जीव. अर्थात त्या शरीरसहित जीवाचं नाव झालं द्विंद्रिय जीव. इंद्रियाचे बाह्य अभ्यंतर वगैरे प्रकार पुढे येतील ते सगळे.
सूत्रामध्ये द्विंद्रियादय आहे म्हणून खुलासा करतात. द्विंद्रिय इथे श झालेला आहे षटकोनाचा, तो य पाहिजे. द्विंद्रिय आदिही एयाम ते द्विंद्रियादयः, ज्याच्या सुरुवातीला द्विंद्रिय शब्द आहे ते झाले द्विंद्रियाधिक जीव, म्हणजेच पुढचे पुढचे घ्यायचे सगळे. आदी शब्द हा व्यवस्थावाची, हा जो आदी शब्द आहे तो व्यवस्थेचा वाचक आहे म्हणतात. व्यवस्था म्हणजे याच्या पुढे क्रम बरोबर लावून घ्या. क्व व्यवस्थित हा आगमे, आगमामध्ये या पद्धतीने कथन आहे. कसं? द्विंद्रिय, त्रिंद्रिय, चतुरिंद्रिय, पंचेंद्रिय हा च इति, या प्रकारे जीवांचे त्रसजीवांचे हे प्रकार सांगितले. आता इथे पुन्हा एका व्याकरणातल्या नियमाचं कथन आहे. तद्गुण संविज्ञान वृत्तिग्रहणात द्विंद्रियस्य अपि अंतर्भावः, ज्याच्यामध्ये हा एक समास सांगितला त्यांनी, तद्गुण संविज्ञान बहुव्रीही समास याचं ग्रहण आहे म्हणतात, आणि म्हणून याच्यामध्ये द्विंद्रिय अधिक जीवांचाही अंतर्भाव झाला आहे. आता यांच्या ठिकाणी प्राण किती असतात हा प्रश्न विचारला. कती पुनः येषां प्राणः, या प्रत्येक जीवाला, प्रत्येक प्रकारच्या जीवाला प्राण किती असतात? तर द्विंद्रिय जीवाला किती प्राण राहतील? काल आपण एकेंद्रिय जीवाला किती प्राण पाहिले होते? चार. कोणकोणते होते काल? स्पर्शनेंद्रिय, कायबल, उच्च श्वासोच्छ्वास आणि आयु. आता यांच्याजवळ काय काय वाढलं? इंद्रिय, स्पर्शनेंद्रिय आणि रसनेंद्रिय वाढलं. रसनेंद्रियाबरोबरच वाचाबल, ज्याला वाग्बल म्हणतात, ते वाढलं. त्यामुळं आता प्राण सहा झाले यांचे. द्विंद्रियस्य तावत षट प्राणः, सहा प्राण आहेत. पूर्वोक्तः एव रसन वाक प्राणाधिकाः, पूर्वी सांगितलेले म्हणजे वर एकेंद्रियाला जे सांगितले होते ते चार प्लस रसनेंद्रिय वाढलं आणि वायू हे वाचाबल जे म्हणतात ते प्राण वाढलं, वाणी वाढली, प्राणाधिकाः, हे दोन वाढल्यामुळे सहा झाले. आता त्रिंद्रियस्य सप्त ते एव घ्राण प्राणाधिकाः, त्रिंद्रिय जीवाला इंद्रिय तीन झाले, बाकीचं सगळं तेवढंच राहिलं म्हणजे सात प्राण झाले. चतुरिंद्रियस्य अष्टौ ते एव चक्षुः प्राणाधिकाः, चतुरिंद्रिय जीवाला एक चतुरिंद्रिय वाढलं, बाकीचे प्राण तसेच आहेत म्हणून आठ प्राण झाले. पंचेंद्रियस्य तिरश्चो असंज्ञिनो नव ते एव श्रोत्र प्राणाधिकाः, आणि हा जो तिर्यंच असंज्ञी जीव आहे त्याच्याजवळ आता एक पाचवा पाचवं इंद्रिय वाढलं फक्त, आणि म्हणून त्याच्याजवळ नऊ प्राण झाले आता.
आणि संज्ञी पंचेंद्रिय जे जीव आहेत त्यांच्याजवळ एक मनोबल वाढलं, बाकीचे सगळे तेच आहेत आणि म्हणून टोटल संज्ञिनो दश ते एव मनोबल प्राणाधिकाः, मागचे सगळे प्लस मनोबल वाढलं. तीन बल पाहिले होते आपण एकंदर प्राणांमध्ये, पाच इंद्रिय, तीन बल, श्वासोच्छवास आणि आयु. तर हे सगळे दाही प्राण या संज्ञी पंचेंद्रिय जीवाजवळ झाले. असंज्ञी पंचेंद्रिय जीवाजवळ इंद्रिय आहेत, बल हे दोन बल आहेत, आयु श्वासोच्छवास आहे, फक्त मनोबल कमी होतं त्याच्याजवळ. याप्रमाणे एक संक्षिप्तामध्ये त्यांनी त्रसजीवांच्या कॅटेगरी सांगितल्या आणि त्यांना असणारे प्राण सांगितले. हिंदी. अब त्रस कौन है इस बात का ज्ञान कराने के लिए आगे का सूत्र कहते हैं. दो इंद्रिय आदि त्रस है. जिन जीवों के दो इंद्रियां होती है उन्हें दो इंद्रिय कहते हैं तथा जिनके प्रारंभ में दो इंद्रिय जीव है वे दो इंद्रियाधिक कहलाते हैं. सूत्राच्या शब्दाचा खुलासा है हा. यहाँ आदि शब्द व्यवस्थावाची है. शंका, एक कहाँ व्यवस्थित होकर बतलाए गए हैं? समाधान आगम में. शंका, किस क्रम से? समाधान, दो इंद्रिय, तीन इंद्रिय, चार इंद्रिय और पंचेंद्रिय इस क्रम से व्यवस्थित है. यहाँ तद्गुण संविज्ञान बहुव्रीहि समास का ग्रहण किया है, अतः द्विइंद्रिय का भी अंतर्भाव हो जाता है. शंका, इन द्विइंद्रिय आदि जीवों के कितने प्राण होते हैं? समाधान, पूर्वोक्त चार प्राणों में, पूर्वोक्त म्हणजे वर एकेंद्रियाचं कथन आहे, वरच्या गाथेत ते घ्यायचं. रसना प्राण और वचन प्राण, इन दो प्राणों के मिला देने पर दो इंद्रिय जीवों के छह प्राण होते हैं. इनमें घ्राण प्राण के मिला देने पर तीन इंद्रिय जीव के सात प्राण होते हैं. इनमें चक्षु प्राण के मिला देने पर चौ इंद्रिय जीव के आठ प्राण होते हैं. इनमें श्रोत्र प्राण के मिला देने पर तिर्यंच असंज्ञी के नौ प्राण होते हैं. इनमें मनोबल के मिला देने पर संज्ञी जीवों के दस प्राण होते हैं. संज्ञी जीवामध्ये तिर्यंच पण आहेत, म्हणून या ठिकाणी संज्ञी जीवामध्ये तिर्यंच शब्द वेगळा नाही घेतला, कारण देव, नारकी, मनुष्य, तिर्यंच सगळेच आहे. पण असंज्ञीमध्ये फक्त तिर्यंच असल्यामुळे तिथे तिर्यंच शब्द टाकला. विशेष अर्थ वाचू, मग काही सांगत असाल तर याचा विशेष काही आहे सांगायचं आधी?
नाही, वाचून घ्या ना ते.
हां, विशेष अर्थ दिलेला आहे पुढे. यहाँ द्विंद्रिय के छह, त्रिंद्रिय के सात, चतुरिंद्रिय के आठ, असंज्ञी पंचेंद्रिय के नौ और असंज्ञी के दस प्राण पर्याप्त अवस्था की अपेक्षा बतलाए हैं. अपर्याप्त अवस्था में इनके क्रम से चार, पाँच, छह और सात प्राण होते हैं.
खुलासा इस प्रकार है. कुल प्राण दस है, पांच इंद्रिय प्राण, तीन बल प्राण, आयु और श्वासोच्छवास. प्रत्येकाला प्राण शब्द लावलेला आहे. आपल्याला एक सामान्य प्राण आपण कशाला म्हणतो? जगणं ज्याच्या साह्याने होते त्याला प्राण म्हणतो, किंवा फार तर फार श्वासोच्छवासाला प्राण म्हटलं जातं. श्वासोच्छवास थांबला, प्राण गेला. पण ह्या इंद्रियांनाही प्राण संज्ञा आहे, बलालाही प्राण संज्ञा आहे, आयुलाही आणि श्वासोच्छवासालाही, म्हणजे हे दहा झाले. आता संज्ञी आणि असंज्ञी, अपर्याप्त आणि पर्याप्त असं पाहायचं आहे. इनमें संज्ञी और असंज्ञी के अपर्याप्त अवस्था में श्वासोच्छवास, मनोबल और वचन बल ये तीन प्राण नहीं होते, शेष सात प्राण होते हैं. अपर्याप्त जीवाला श्वासोच्छवास राहणार नाही का?
नाही.
मग त्याला जीवच कसं म्हटलं जाईल? म्हणजे तो जिवंत आहे कसं समजायचं?
त्याच्या अपर्याप्तचा तसं म्हणजे <clears throat> श्वासोश्वासामुळे आपण आपण ओळखू शकत नाही, कारण त्याचा आयुष्यच अंतर्मुहूर्त आहे अपर्याप्ताचं.
हो ना, पण जेवढंही आहे त्यालासाठी त्याला तेवढं जगायला श्वासोच्छवास तर लागेल की नाही?
हो, पण तो प्राण पूर्ण
इंद्रिय नसले चालेल, कमी समजा असले, एक एक इंद्रिय आहे, द्विइंद्रिय आहे, तेच ठीक आहे.
नाही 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 ज्याला जेवढे इंद्रिय आहे तेवढे सगळे राहतील.
हां हां, पण श्वा
म्हणजे आता एकेंद्रिय जीव असेल तर त्याला एकेंद्रियच राहील, द्विइंद्रिय असेल तर द्विइंद्रिय राहील, पण त्याच्या पर्याप्ती पूर्ण होत नाही ना त्याची, आणि म्हणून त्याला श्वासोश्वास प्राण असत नाही, पर्याप्ती पूर्ण नाही होत.
हां सुरू होतात पण पूर्ण होत नाही.
नाही, सगळ्या पर्याप्ती सुरू होतात.
एकाच वेळी सुरू होतात सगळ्या, पण
हां, म्हणजे श्वासोश्वास पर्याप्ती सुरू झाली आहे, परंतु ती पूर्ण होत नाही, कारण शरीर पर्याप्ती पूर्ण होत नाही.
हां पूर्ण नाही झाली. हं.
तर शरीर पर्याप्तीच्या नंतर श्वासोश्वास आहे.
नाही, पर्याप्तींची सुरुवात एकदम आहे, समाप्ती क्रमाने आहे.
सगळ्या साही पर ज्याला जेवढ्या पर पर्याप्ती असतील त्याची सुरुवात एकदम आहे, पण क पूर्णता क्रमाने आहे.
हं. हां, पूर्णता क्रमाने आहे.
तर त्याच्यामुळे शरीर पर्याप्तीनंतर श्वासोश्वास पर्याप्ती आहे.
पूर्ण होणार होती ती, पण ती झालीच नाही.
हां हां, शरीर नंतर इंद्रिय पर्याप्ती आणि मग श्वासोश्वास.
हां हां.
तर शरीर पर्याप्तीच पूर्ण होत नाही तर पुढच्या होतच नाही, त्याच्यामुळे ते श्वासोश्वास पर्याप्ती नाही म्हटलं. सुरुवात झाली आहे पण नाही आहे, पूर्णता नाही आहे.
हं. पर्याप्ती ही जीवाची अशी शक्ती आहे की जी या इंद्रियांच्या किंवा शरीराच्या द्वारे आत्मप्रदेश त्याच्याद्वारे काम करण्यासाठी एक शक्तीची पूर्णता होते, एक सामान्य पाहिलं तर. परंतु त्यांचे काही नियम आहेत. पर्याप्ती ज्या सहा प्रकारच्या सांगितल्या, शरीर पर्याप्ती, इंद्रिय पर्याप्ती, आहार पर्याप्ती, शरीर मग इंद्रिय, मग श्वासोश्वास, भाषा आणि मन, अशा क्रमाने.
पहिली आहार पर्याप्ती, पहिली आहार पर्याप्ती, मग शरीर, मग श्वासोश्वास, मग भाषा आणि मन.
तर त्यांची सुरुवात एकदम होते सगळ्या पर्याप्तींची, म्हणजे कार्य होण्यासाठी जी लागणारी असते सुरुवात ती, परंतु पूर्णता क्रमाक्रमाने होते.
ज्याला जेवढ्या पर्याप्ती असेल त्या सगळ्यांची, प्रत्येकाला सहा पर्याप्ती नाही आहे.
हां, नाही, त्याच्यामुळं आता हे जे अपर्याप्त जीव म्हटले त्याचा व्याख्या ही आहे की ज्यांच्या पर्याप्ती सुरू तर झाल्या पण पूर्ण नाही होणार आहे. त्याच्यात दोन भेद आहेत पुन्हा, लब्ध अपर्याप्तक आणि निवृत्ती अपर्याप्तक.
ज्याचे हां, तर अपर्याप्तकचे भेद आहे ते.
हां, ज्याच्या कधीच होणार नाही.
हां, तर <clears throat> होणार नाही तो लब्धी अपर्याप्तक.
हां
जेव्हा इथं असं लिहिलेलं आहे अपर्याप्तक, तर त्यावेळेला तो लब्धी अपर्याप्तकच धरायचा,
हां, ज्याच्या होणारच नाही आहे असा जीव घ्यायचा.
होणारच नाही असाच जीव घ्यायचा. आणि निवृत्ती अपर्याप्तकमध्ये उदय पर्याप्तकचा आहे पण अवस्था अपर्याप्तकची आहे, पण होणार आहे त्याची पूर्ण.
पण होणार आहे. म्हणून हे तीन प्राण राहणार नाही, त्याला श्वासोच्छवास नाही, पुढची मनोबल नाही आणि वचनबल नाही.
म्हणजे एकेंद्रिय जरी असेल तर त्या एकेंद्रियाला श्वासोश्वास पर्याप्ती पूर्ण झालेली नाही आहे आणि म्हणून ती नाही राहणार.
हम्म.
म्हणजे अपर्याप्त एकेंद्रियाला तीनच राहतील प्राण.
हम्म.
हो, ते लब्धी अपर्याप्तकच आहे. हो, सगळे निगोदी जीव.
सगळे निगोदी जीव, सगळे वनस्पती काहीच नाही, पण निगोदी जीव सगळे लब्ध अपर्याप्त. चतुरिंद्रिय के अपर्याप्त अवस्था में तीन ए और श्रोत्रेंद्रिय ये चार प्राण नहीं होते, शेष छह प्राण होते हैं. त्रिंद्रिय के अपर्याप्त अवस्था में चार ए और चक्षुरिंद्रिय ये पांच प्राण नहीं होते, शेष पांच प्राण होते हैं. और द्विंद्रिय के अपर्याप्त अवस्था में पांच ए और घ्राणेंद्रिय यह छह प्राण नहीं होते, शेष चार प्राण होते हैं. तथा एकेंद्रिय के छह ए तथा श्वासोश्वास ये सात प्राण नहीं होते, शेष तीन प्राण होते हैं. पर्याप्त आणि अपर्याप्त अवस्थेमध्ये फरक पडतो. हे जे सूत्रातलं ओरिजिनल सूत्रातलं कथन आहे ते एक सामान्य विवक्षेने त्यांनी दिलेलं आहे, पण पर्याप्त अपर्याप्तमध्ये फरक जो पडतो तो विशेष अर्थामध्ये सांगितला आहे या ठिकाणी. प्राण हा शब्द जीव त्या पर्यायीमध्ये राहण्यासाठी त्याला ज्या ज्या गोष्टींची गरज होती त्या गोष्टी काही नामकर्माच्या उदयात, काही त्याची स्वतःची योग्यता, या सगळ्यांमुळं जे मिळालं आणि ती पर्याय आपण ज्याला म्हणू हा मनुष्यभव पूर्ण होईपर्यंत त्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून त्याला प्राण शब्द म्हटलेला आहे. या प्राणांचा वियोग झाला का तो पर्याय संपला असं म्हणतो आपण, प्राणोत्क्रमण झालं म्हणतो. त्याचा अर्थ काय, यातल्या आता या प्राणांचा जो संयोग होता द्रव्य प्राण आणि भावप्राण, तो या पर्यायासाठी संपला. पुढच्या पर्यायात गेलं की त्या त्या योनीला अनुसरून पुन्हा ग्रहण व्हायला सुरुवात होते या सगळ्यांचं, आणि पुन्हा तो जीव त्या पर्यायामध्ये याच्याद्वारे जगतो.
निश्चयाने पाहिलं तर जीव स्वतःच्या जीवत्व शक्तीने जगतो,
चेतना चेतना प्राणाने.
चेतना प्राणाने, स्वतःच्या जीवत्व शक्तीने चेतना प्राणाने जगतो आहे तो. यज्जीवती स जीवः, जीवाचा श जीव हा शब्दच याच्यावरून आलाय की जो जगतो. जगतोचा अर्थ व्यवहारातलं जगणं नाही आपलं, जो आहे ज्याचं अस्तित्व संपणारच नाही आहे, चेतना कधी संपणार नाही, चेतना प्राण कधी जाणार नाही, हे जीवाचं अनादि अनंत स्वतःचा प्राण झाला तो चैतन्य प्राण. पण व्यवहार प्राण ज्याला म्हणतात किंवा अशुद्ध जीव प्राण म्हणतात, भावप्राण, द्रव्यप्राण, हे त्या त्या पर्यायासाठी जगण्यासाठी लागणारे शरीराश्रित ह्या सगळ्या गोष्टी त्या जगण्यासाठी गरजेच्या आहे, म्हणून त्यालाही एका अपेक्षेने प्राण म्हटलेला आहे. वास्तविक जीवाचा प्राण चैतन्य, शुद्ध जीवत्व हा जीवाचा चैतन्य प्राण आहे.
ताई, अपर्याप्त अवस्था का प्राप्त होते?
तो नामकर्माचा प्रकार आहे एक.
नाही, नामकर्माचे काल आहे ते.
अ
काल आहे, काल नामकर्माचे काल आहे ते, कर्माचे हं काल म्हणतात त्याला.
नामकर्म
नामकर्माचे पाच काल आहे ते.
काल म्हणतात
हं काल म्हणतात त्याला.
कसं म्हणजे?
विग्रहगती पहिला काल, म्हणजे आता शरीर इथं सोडलं आणि दुसरा भव धारण करणार.
हां,
तर आता दुसरा भव मनुष्य आहे तर मनुष्यच भव मिळेल याची काय गॅरंटी नाही ना. दुसरा कोणता आहे म्हणजे कोणत्याही प्रकारची गती मिळणार आहे वेगळी. तर विग्रहगती येते, तर ती विग्रहगती हा पहिला काल झाला.
हं.
दुसरा शरीरासाठी लागणारे परमाणू ग्रहण करणं, तो मिश्र काल झाला.
लागणाऱ्या हं. हं.
म्हणजे कारमान काय,
ते काययोग जे मिश्र काययोग आहे वगैरे ते कार्मण काययोग, औदारिक कायोग, समजा औदारिक शरीर धारण करायचं आहे तर
हां मिश्र काय योग आहे. हां हां औदारिक शरीर धारण करायचं असेल तर औदारिक आणि कारमान काय योग होताच विग्रहगतीतला, आणि हा औदारिक मिश्र झाला.
हां हां तो आता मिश्र सुरू झाला. हं.
मग आता शरीराची पूर्णता झाली तर शरीर पर्याप्ती, तर तो तिसरा काल झाला.
हं.
मग चौथा काल म्हणजे भाषा पर्याप्ती, आणि ती भाषा पर्याप्ती शेवटपर्यंत राहते. इंद्रिय पर्याप्ती मला वाटते. हां भाषा पर्याप्ती पाच काल आहे ना. विग्रहगतीचा काल, मिश्र काल, शरीर काल, श्वासोश्वास, श्वासोश्वासाचा काल आहे, आणि पाचवा आहे भाषा पर्याप्ती काल.
हं. हं.
असे पाच काल नामकर्माचे आहेत. तर त्यामध्ये जेव्हा शरीर पर्याप्ती पूर्ण होत नाही त्याच्या आधीच हे हे होतो, मृत्यू होतो किंवा मरण येते, तर ते तो झाला जीव लब्धी अपर्याप्त.
ह्या पर्याप्ती पूर्ण व्हायसाठी वेळ लागेल ना, शरीर पूर्ण मिळण्यासाठी. आपलं हे नाही धरायचं, म्हणजे आपण जे समजतो अंतर्मुहूर्तामध्ये, हां गर्भ नाही नाही गर्भाचा जो वाढ होते ते नाही समजायचं, नऊ महिनेपर्यंत असते ती.
गर्भातलं ती नाही ती नाही धरायची. हम्म.
इथं जी शरीर पर्याप्ती आहे किंवा सहा पर्याप्ती आहे त्या अंतर्मुहूर्तातच होतात आणि अंतर्मुहूर्त तो छोटा असतो, अठ्ठेचाळीस मिनिटा एवढा नसतो त्याचा मुहूर्त, म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटापेक्षाही फारच कमी अंतर्मुहूर्तामध्ये हे होतात. तर महत्त्वाची गोष्ट इथं आहे, शरीराकडे लक्ष नाही द्यायचं. जे प्राण आहेत हे हे प्राण जीवाचे घ्यायचे, शरीर वेगळं आणि जीव वेगळं. आता जो एकेंद्रिय जीव असेल तर त्याला जे चार प्राण मिळणार आहे तर ते भावेंद्रिय राहणार आहे, त्याला स्पर्शनेंद्रिय राहील आणि काय बल राहील. तर काय बल म्हणजे काय भाव, काय बल राहील त्याला, त्याचा उदय राहील.
हम्म.
श्वासोश्वास आणि आयुला भाव प्राणात नाही टाकलं. तीन बल आणि पाच इंद्रिय हे भाव प्राण आहेत, तर या भाव प्राणांनी तो असणार आहे. आणि संज्ञी पंचेंद्रिय असेल तर त्याला पाच इंद्रियाचे भाव प्राण राहतील, मनाचे भाव प्राण राहील आणि तीन बल ते भाव प्राण राहतील त्याला. तर ते भाव प्राणांनी वास्तविक पाहता जीव असतो. आता आपल्याला पुष्कळ
भावप्राण ही जीवाची शक्ती झाली, त्याला बाह्य निमित्त द्रव्य प्राणांची रचना किंवा जे काय पुद्गल वर्गणा.
जीवाची शक्ती आहे, रचना आहे, पण आधी भाव प्राण असतात, विग्रहगतीतच सुरू होतात ते.
हम्म. हम्म.
समजा एखादा एकेंद्रिय जीव आहे आणि तो आता मनुष्य होणार आहे, तर एकेंद्रिय जीव त्याचा प्राण निघून गेला, म्हणजे आता तो मनुष्यामध्ये येणार आहे, तर अजून त्याला शरीर मिळालं नाही, पण भावेंद्रिय मात्र त्याचे पाचही आहे, पाच आणि एक सहा, पूर्ण भावेंद्रिय आहे त्याला.
हम्म.
तिथं उदय सुरू झाला तिथं त्याचा.
त्याला अनुपूर्वी म्हणतात का?
नाही, ते गत्यानुपूर्वी म्हणजे तो क्षेत्राचा काळ झाला, मधला काळ झाला, अनुपूर्वी नाही म्हणत. म्हणजे उदय सुरू झाला त्याला, त्या भावेंद्रियाचा, इंद्रियांच्या क्षयोक्षमाचा उदय सुरू झाला.
इंद्रियांचा.
अजूनपर्यंत कार्य होणार नाही, नाही कार्य नाही होणार, परंतु उदय सुरू झाला, लब्धिरूपाने आहे.
द्रव्येंद्रिय द्रव्येंद्रिय नाही झाले अजून. लब्धी रूपाने मिळाले.
मग निरोध अवस्थेमध्ये जे जन्म मरण म्हटलं जातं श्वासाच्या अठराव्या भागामध्ये, मग ते कोणत्या अपेक्षेने म्हटलं जाईल?
हम्म हम्म
तिथे तर त्या पर्याप्ती पूर्ण होतच नाही.
नाही,
मग जन्मही घेतो आणि मरणही होते त्याचं लागले.
हो, हम्म.
प्रश्न सांगते मी, प्र एक एक मिनिट, प्रश्न याच्यावर सांगते.
तरी तीन प्राण आहे ना. हम्म.
हा प्रश्न आहे ना की निगोदी जीवांमध्ये श्वासाच्या अठराव्या भागात जन्म मरण होत असेल तर ते कोणत्या अपेक्षेने, त्याला पर्याप्तीची काय अपेक्षा राहील?
ते कोणत्या
सांग.
लब्धी अपर्याप्त जरी असला तरी त्याचा जगण्याचा काळ अंतर्मुहूर्त आहे.
छोटा अंतर्मुहूर्त.
छोटाच अंतर्मुहूर्त धरायचा.
मग ते श्वासाच्या अठराव्या भागात जन्मतो मरतो म्हणतात ते कोणत्या अपेक्षेने?
तरी साधारणतः शंभर दीडशे समय तर असतातच, कमीत कमी असे, इतके कमी नसतात.
हम्म.
कारण त्यांना पुन्हा आयुकर्म बांधायचं असते ना, ते त्रिभागात बांधायचं असते, तर समय असतातच.
हम्म.
सम आणि एकेंद्रिय जीवच असा आहे की ज्याला विग्रहगतीमध्ये तीन समय लागतात. आपल्यासारख्या द्विंद्रियापासून यांना तीन समय लागत नाही. ते निष्कूट क्षेत्र म्हटल्या जाते की असा जो आकार आहे त्या आकारातला इकडे या कोपऱ्यात एखादा एकेंद्रिय जीव असेल आणि त्याला इथं हे जे वरती ते कोन आहेत ना, त्या कोनामध्ये त्याला जर जन्म घ्यायचा असेल तेव्हा त्याला आधी इथून त्रसनाडीत यावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्रसनाडीतून हा म्हणजे पहिला मोडा झाला, आता इथून तो मोडणार इथं, हा दुसरा मोडा झाला आणि इथं आल्यानंतर त्याला जिथं त्या कोपऱ्यात जन्म घ्यायचा असेल तिथं जाईल, तर तो तिसरा मोडा. तर एकेंद्रिय जीवच तिसरा मोडा घेतो. ते निष्कूट क्षेत्रामध्ये प्र जन्म घ्यायचा असेल तर तर विग्रहगतीतले तीन समय आलेच त्याला. मग ती शरीर पर्याप्ती सुरू होते, त्याची पर्याप्ती सुरू होत म्हणजे होतात तेव्हा शरीर पर्याप्ती सुरू झाले तर तोही काल आहेच पर्याप्तीसाठी, पण ती पूर्ण होत नाही, त्याच्या आधीच त्याला मरण येते.
हम्म.
म्हणजे समय आहे तिथं त्याच्याजवळ.
हम्म.
आणि तेवढ्या त्या लब्धी अपर्याप्तक अवस्थेमध्येच देखील तो त्रि तीन म्हणजे तीन भाग करून दोन भाग सोडल्यानंतर उरलेल्या तिसऱ्या भागामध्ये तो आयुकर्म बांधतो.
आयु बंद करतो, आयु बंद. त्याच्यात आता एकच आयु ठरलेली समजा, नित्य निगोद असेल तर ती एकच आयु.
हो, ठरलेली जरी आहे तरी आयु एक म्हणजे एकदाच बांधल्या जाते ना, ती पुढे दुसऱ्या भावात घेत नेल्या जात नाही आणि त्यामुळे ते आयुकर्म बांधताना एकदाच बांधावं लागतंय.
हम्म.
आणि तसं काही नाही आहे. नित्य निगोदातले जीव दर सहा महिने आठ समयानंतर सहाशे आठ जीव बाहेर पडतात. जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा ते इतर निगोद झाले, मग ते नित्य निगोद राहिले नाही. जो ज्यांना अजूनपर्यंत त्रस पर्याय प्राप्त झाली नाही तेच नित्य निगोद आहेत. पण आता पुढे मात्र त्याला त्रस पर्याय प्राप्त होऊ शकते, सगळ्यांना नाही पण काहींना होऊ शकते. तर असा नियम आहे की दर सहा महिने आठ समयामध्ये सहाशे आठ जीव मोक्षाला जातात आणि तेवढे जीव नित्य निगोदातून बाहेर येतात.
अशा प्रकारे त्रस जीवांचे प्राण आणि हे या गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या. त्रसाचं वर्णन विस्ताराने असल्यामुळे आता एकेका विवक्षेने त्याचं वर्णन होईल. पुढचं घ्यायचं का?
निज में बताई यह अनंत उपकार है,
उसके लिए
जिनवाणी माँ को वंदना शतवार, वंदना शतवार.